नमस्कार मंडळी, मी राजगौरी जाधव स्वागत करते आपले dainikbombabomb या चॅनलवर. आज माझ्यासोबत आहेत vishakha subhedar आणि श्री vijay nikam सर.
नमस्कार.
आणि हे एवढे मोठे दोन कलाकार माझ्यासोबत का आहेत, तर ते दोघंही आपल्यासाठी घेऊन आलेत एक भन्नाट सिनेमा well done aai. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या सिनेमामध्ये काय आहे आणि हा सिनेमा कसा असणार आहे आणि आपण का बघायचा आहे. तर मी सुरुवात करते विशाखा मॅमपासून. well done aai म्हणजे तुम्ही आईची भूमिका साकारली हे तर आम्हाला कळालंय, पण ही आमची आई असं काय करतेय की सगळेजण वेल्डन म्हणतायत? आम्हाला तुमच्या पात्राविषयी जाणून घ्यायला आवडेल.
वेल, ह्याच्यात मी शकुंतला माने हे कॅरेक्टर करते, जी आई आहे, जी बायको आहे आणि ती अशी आई आहे की सतत नवऱ्याचा म्हणजे रागही येतो तिला, पण तरी तिचं प्रेमही आहे आणि मुलाचं लग्न व्हावं यासाठी तिची धडपड सुरू आहे. बरं, मुलगा देखणा आहे, त्याला चांगली नोकरी आहे, आमचं घर जरी छोटं असलं तरी आमची मनं मोठी आहेत. तर असं आनंदी असणारी ही आई आहे कायम. बाप जरी हेकेखोर असला तरी त्याला सांभाळून घेऊन आनंदात जगणारी, गंमत जम्मत करणारी अशी आई आहे. आणि मुलासाठी लग्न का होत नाही म्हणून तिला अतिशय त्रास होतो आणि मुलाला लग्न करायचं आहे, त्याच्या वयाच्या पोरांची, मित्रमैत्रिणींची सगळ्यांची लग्न होत आहेत, तर त्याची खटाटोप चालली आहे. काही झालं तरी बाप लग्नाला नकार देतो आहे. असं हे साधारणतः कथानक आहे. आणि त्याच्यात माझी आईची भूमिका करताना मला फार गंमत आली. म्हणजे एक वेगळ्या धाटणीची ही आई आहे, सतत रडणारी नाही, कष्ट करणारी आहे, धाडसानं उभं राहणारी, आपल्या मुलाला पाठिंबा देणारी आहे, त्याला हवं नको ते त्याला देणारी आहे, त्याचा संसार उभा करणारी आहे, मग संसारात आलेल्या अडीअडचणीवर मार्ग काढणारी आहे, अशी ही आई आहे. सो सिनेमा गंमत आहे.
म्हणजे थोडक्यात ह्या आईची तारेवरची कसरत आहेच. एकीकडे मुलाचं लग्न आहे, एकीकडे वडिलांचा त्याचा विरोध आहे.
हो, पण ही तारेवरची कसरत जरी आईने केली असली ना, तरी त्यात कुठेही तार लागते, अरे आता विव्हळते, अशी ही आई नाही आहे. त्याही संकटात ती अगदी छान हसत खेळत सगळ्याला सामोर. संकट संकट म्हणताच येणार नाही, कारण तिने कधीच तिच्या परिस्थितीचा बाऊ केलेला नाही आहे. ती कधीच तिने दुखवटा व्यक्त केलेला नाही की अरे आता माझं कसं होणार. तर अशी आनंदी उत्साहाने भरलेली आई आहे.
म्हणजे थोडक्यात जशा आमच्या vishakha subhedar आहेत तशी आई आहे, एकदम हसतमुख आणि सगळ्यांना हसायला लावणारी.
म्हणूनच माझं कास्टिंग झालं याच्यात. <laughs>
आणि सर, तुम्ही तुमच्या पात्राविषयी काय सांगताल? म्हणजे आता ट्रेलरमधून तर कळतंय की थोडंसं तिरसट आहे, म्हणजे एक हेकेखोरपणा दिसून येतोय. मग तुम्ही तुमच्या पात्राविषयी काय सांगाल आणि एकंदरीत ह्या चित्रपटामध्ये तुमची भूमिका कशा पद्धतीने रंगवली गेली आहे?
काही नाही, मुळात माझ्या भूमिकेचं म्हणजे जसं विशाखाची भूमिका जशी आहे ती तारेवरची कसरत करता करता काहीतरी मिळवण्यासाठी आपल्या सगळं वापरता वापरता आनंदाची तार काही तिनं तुटू दिली नाही. तसं मी माझ्याकडे लहानपणी दुर्लक्ष झालं, मला महत्त्व मिळत नाही अशा काहीतरी गंड घेऊन वावरणारा एक तिरसट माणूस आहे ज्याला दुसऱ्याचा आनंद किंवा दुसऱ्याच्या भावना काही तितक्याशा कळत नाहीत, त्याला काही पडलेलीच नाही आहे.
त्याला काही पडलेलं नाही.
मी मला माझं एवढ्यातच त्या, आणि तशा ह्याच्यात तो वावरत राहतो आणि त्यातून इतरांवर होणारा दुष्परिणाम त्याला जाणवतही नाही. असा जरा डिसेन्सिटाईज झालेला माणूस आहे तो. तर तो साकार करताना ऑब्झर्वेशनचा थोडाफार फायदा झाला, पण विशाखाच्या रिॲक्शन्सचा जास्त फायदा झाला. कारण विशाखाने म्हणजे असं वाटायचं की समोरच्या पात्राने अशी रिॲक्शन द्यायला पाहिजे, बघू आपण सुरू तर करू, बघू काय होतं, जशी हवी तशी रिॲक्शन समोरून येते. मग तो जो काही अनुभव आहे तिचा किंवा तो जे काही एकंदरच अभ्यास आहे तिचा आजवरचा, त्याचा फायदा नकळत समोरच्या कलाकाराला होतो. तसं हे घडलं.
अच्छा, म्हणजे सर आता म्हणजे एक गोड आई, तिखट बाबा आणि त्यामध्ये त्या कडू, अरे ठीक आहे, कडू बाबा.
तिखट नाही, कडू.
मग यामध्ये तो जो तुमचा मुलगा आहे त्याला लग्न करायचंय, त्याची जी अवस्था होते, हां, त्याची तिखट सिच्युएशन आहे, मग तो त्या सिच्युएशनमध्ये सर्व्हाइव्ह कसा करतो?
तिखट सिच्युएशन आहे त्याची.
आणि हा म्हणजे ते नवखे कलाकार आहेत दोघेही, आम्हाला आत्ता समजलं, मग त्यामध्ये त्यांनी तुम्हाला कशी साथ दिली किंवा त्यांच्यासोबतचा तुमचा अनुभव कसा होता?
कमाल म्हणजे तरुण मुलगा म्हटल्यावर, मुलं म्हटल्यावर त्या तरुणांची एनर्जी पण कमाल असते. त्यांचं काय म्हणूया आपण, अनुभव जरी गाठीशी कमी असला आमच्या हिरोच्या, म्हणजे आयुषचा हा पहिला सिनेमा आहे. सिमरननी 4-5 सिरियल्स केल्या, 2-3 सिनेमे केले, त्यामुळे तिला अनुभव आहे. तर त्यांच्याबरोबर काम करण्याची पण गंमत आहे. टायमिंगची गिव्ह अँड टेक आम्ही नव्यानं पुन्हा एकदा तालमी केल्या की नाही हे चुकतंय जरा परत करूया, थांब, असं नाही रे असं म्हण. आमच्याकडे एक गण्या म्हणून कॅरेक्टर आहे, ज्याचं विपुल असं नाव आहे, तर मुलगा तो विपुल, तो पण चांगला आर्टिस्ट आहे. तो त्याच्याकडनं विनोदी, कारण प्रत्येकाचा थोडासा विनोद आहे प्रत्येक कॅरेक्टरमध्ये, तो प्रसंग विनोदी करण्यासाठी जे करावं ते त्याच्यामध्ये टायमिंगचं फार भाग होता. ती गिव्ह अँड टेक छान व्हायलाच पाहिजे. तर ती होत नसेल तर आम्ही पुन्हा पुन्हा ते खोडायचो, परत करूया, नाही होते, परत खोडायचो, परत करूया, असं आम्हाला दिग्दर्शकाने पण आमच्याकडनं करून घेतलं, म्हणून ते टायमिंग आम्हाला साधता आलं. तर मजा आली हा प्रवास करणं. मी जरा बाई झाले होते थोडीशी, मी शिक्षिका माझ्यातली जरा मध्ये मध्ये डोकवायची, नाही रे हे असं कर. कारण माझं असं म्हणायचं की एका कॅरेक्टरचं म्हणजे सिनेमा नाही, एकांगी सिनेमा होत नाही, ती सगळी भट्टी जमली पाहिजे. आणि त्या भट्टी जमण्यासाठी प्रत्येक दाणा हा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजे त्या भेळेतला प्रत्येक इन्ग्रेडियंट्स तितकाच महत्त्वाचा आहे. मग तो दाणा असेल, कुरमुरे असेल, शेव असेल, कोणालाही कमी जास्त आपण तरच ती भेळीची चव येते. जर मिरची नसेल तर गंमत येत नाही, चिंच नसेल तर गंमत येत नाही. तर त्या सीनसाठी, त्या सिनेमासाठी सगळ्यांनी छान करावं अशी एकमात्र भावना होती. आणि त्याच्यामुळे सतत ते सांगणं होतं. त्याचा कधीतरी पोरांना काही सतत सांगते असंही झालं असेल किंवा वाह छान असं सांगते, त्याचा काही मी विचारच केला नाही. माझ्यासाठी फक्त कलाकृती छान झाली पाहिजे, तो सीन चांगला झाला पाहिजे, आणि यासाठी आम्ही जो काही प्रयत्न केला तो केला.
म्हणजे थोडक्यात मी एकटी नाही तर आपण सगळे पुढे जायचंय.
नाही का, आपण कुठलीच कलाकृतीमध्ये कुणीच एकटं नसतं.
हां, बरोबर.
कुणी एकट्यावर कधीच काही होत नाही. एकामुळे कुठलीच कलाकृती घडत नाही. एकपात्री म्हटलं तरी सुद्धा त्याला एक दिग्दर्शक लागतो, त्याला एक लेखक लागतो, त्याला स्टेजची गरज असते. त्यामुळे कुठलीच कला एकांगी घडत नसते. कलेचं गंमतच ती आहे की आपल्या कलेमध्ये फक्त कला एकटी नाही तर सगळंच त्याच्यावर असतं. नृत्य असतं, नाट्य असतं, संगीत असतं, स्कल्पचर असतं, सेट असतो, रंग असतो, हा सगळ्यांमध्ये मग उठून ते एखादी कलाकृती दिसते.
बहुअंगी थोडक्यात.
त्यामुळे एकटी जाते ती कला नव्हेच.
आणि हे एका उत्तम कलाकाराचं उदाहरण आहे जे सांगतंय की एक कलाकार कला पुढे नेऊ शकत नाही, कलाकृती पुढे नेऊ शकत नाही. टीम वर्क असतं, टीमने पुढे जायचं असतं आणि बरेच पैलू असतात, त्यांना सोबत घेऊन आपल्याला जावं लागतं. सर, तुम्ही काय सांगाल सोबतच्या कलाकारांबद्दल?
काय वेगळं सांगणार मी याच्यामध्ये? हे एकाचं काम नाहीच आहे. तू अंदाज कर, तू एखाद्या चित्रपटाचा हिस्सा आहेस, तू समजा एडिटर आहेस किंवा तू एखादी हिरोईन आहेस, तर तुझ्या एकटीने काय काय करू शकशील?
माझ्याकडे स्क्रिप्ट येईल, मी अभिनय करेन.
बरं, म्हणजे परत पहिला लेखक पाहिजे.
लेखक पाहिजे.
स्क्रिप्ट उत्तम लिहिलेलं हवं का कसं हवं तुला?
निश्चितच उत्तम लिहिलं हवं आणि मला काय सादर करायचं ते सांगता आलं पाहिजे.
उत्तम लिहिलेलं म्हणजे हां, सांगता आलं पाहिजे. म्हणजे लेखक अनुभवी हवा, आयुष्याची जाण हवी, माणसाच्या मनाची त्याला जाण हवी. तेच दिग्दर्शकाचं. दिग्दर्शकाचं विजन लेखकाच्या पुढे जाणारं असेल तर आणखी चांगलं.
आणखी चांगलं.
कॅमेरामनचं तुझ्या चेहऱ्याचा अंदाज घेऊन आणि लाईट्सचा अंदाज घेऊन आणि सिच्युएशनचा, कॅरेक्टरचा अंदाज घेऊन लाईट्स करणं आणि कॅमेरा कुठल्या अँगलने तुझ्या भावभावना जास्त चांगल्या तऱ्हेने टिपू शकेल याचा अनुभव असलेला कॅमेरामन असेल तर.
अतिशय उत्तम.
आणि तू आत्ता कुठल्याही सिरियलचं 5 मिनिटाचा भाग विदाऊट बॅकग्राऊंड म्युझिक बघून दाखव, तुला जमेल? नाही जमणार. म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक किती महत्त्वाचं आहे, आहे की नाही? आणि एखादा सीन लांबतो, रेंगाळला, चालेल? नाही. एखादा अरे बघायचं तेवढ्यात कट झाला, चालेल? नाही. एडिटरला ती गोष्ट सांगता यावी. लेखकानंतर एडिटर दुसरा सिनेमा आणखी घडवत असतो कापून. ही सगळी माणसं दिसत नाही, त्यामुळे त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय आमच्यावर आम्हाला आपोआप मिळतं. आणि याचा एक अपराधगंड आम्हाला नेहमी असतो, म्हणून आम्ही त्यांची नावं घेतो. लोकांना वाटतं हे औपचारिकपणे आपला उगाच नम्रपणा दाखवतात. नाही, आम्हाला ते आतून माहिती असते की अरे हे भाव आम्हाला मिळतोय, हे आम्हाला सादर करतात, पण आम्हाला आपल्या चुकलेल्या ते लपवतात आमच्या चुका आणि आम्हाला उत्तम तऱ्हेने सादर करतात
नाही. अनेक गोष्टी आपल्या चुकलेल्या पण असतात, ते सावरून घेतात, ते एडिटर ते लपवतात.
पडद्यामागचे कलाकार.
पडद्यामागचे. आणि मग आम्ही मिरवतो, आम्हाला फोटो द्या, फोटो द्या, आमचे फोटो काढले जातात, त्यांचे कोणी काढत नाही.
त्यामुळे प्रत्येक कलाकार इथले काम करणारा फार महत्त्वाचं आहे. जसं मी म्हटलं, खरंच कला एकटी नाही नसतेच कधीच.
आणि आता सिनेमाचा ट्रेलर पाहिला, एक म्हणजे स्माईल आली चेहऱ्यावर नकळत, आणि त्यात तुमचा अभिनय म्हणजे आता काय हास्य सम्राज्ञीचा आहात, म्हणजे तुम्ही चेहऱ्याने पण हसवू शकता फक्त एक शब्द न बोलता. त्यामुळे आम्ही सिनेमा तर नक्कीच पाहणार आहोत. तुम्हाला सिनेमा म्हणजे एका चाळीमध्ये शूट झाला, एक नॉर्मल सर्वसामान्य कुटुंब दाखवलं आहे आणि एक फॅमिली आहे जी ज्या ज्या मुलाचं लग्न करायचं आहे, आईचे प्रयत्न सुरू आहेत, वडिलांचं वेगळं काहीतरी थोडंसं सुरू आहे, विरोध नाही म्हणता येणार पण वेगळं काहीतरी सुरू आहे. मग या सगळ्यामध्ये एक सुंदर अशी कलाकृती निर्माण होत असतानाचा एक असं एखादा गमतीशीर अनुभव असेल तो आमच्यासोबत तुम्ही शेअर करा.
गमतीशीर म्हणजे ना, मला असं खरंच आता हे जरा धाडसाचं वाक्य होईल पुन्हा, की आम्ही खूप मज्जा केली, आम्ही खूप छान टाईमपास करत सिनेमा केला, आम्ही खूप गप्पा मारल्या. मला हे झेपतच नाही. म्हणजे मला असं वाटतं की नाही का, कामाच्या ठिकाणी काम झालं पाहिजे असं.
कामच झालं पाहिजे.
त्यामुळे असे किस्से बिस्से करायला किंवा मज्जा मस्ती करायला कोणालाच आमच्याकडे वेळ नव्हता, शपथ सांगते. आम्ही खूप गरमीमध्ये सिनेमा आणि ते जे स्टुडिओ म्हणजे जिथे आम्ही रिअल लोकेशनवर सिनेमा केला होता, त्यामुळे ती रिअलची सगळी रहदारी टाळून त्याच्यामध्ये वेळ काढून ते प्रॉपर सगळ्यांना हँडल करून सिनेमा करताना खूप धावपळ होत होती आणि त्याच्यात आम्ही फक्त काम केलं. आणि मला असं सांगायला फार आनंद होतो की आम्ही काम केलं.
काम केलं.
तर ते त्याच्यात मला जास्त, मला आम्ही खूप मजा केली, आम्ही खूप सेटवर खाल्लं प्यायलं आणि आम्ही जाम टवाळ आणि आम्ही इकडे फिरायला गेलो, आम्ही तिकडे, ह्याच्यात मला कधीच हे सांगायला मला आवडत नाही. समूह मला आवडत नाही. मला असं वाटतं की आम्ही खूप छान डिरेक्टरबरोबर छान आम्ही सीनच्या तालमी केल्या, आम्ही खूप छान काम केलं, हे सांगायला मला जास्त आवडतं.
म्हणजे एकंदरीत भरपूर काम करून आणि एक सुंदर दिग्दर्शन, सुंदर लेखन आणि सुंदर सगळंच, म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे बॅकग्राऊंड आर्टिस्ट असतील, ह्या सगळ्यांची मेहनत करून एक सुंदर सिनेमा, एक सुंदर कलाकृती तयार झालेली आहे. आणि त्यामध्ये गमती जमती तरी तुम्ही काम केलं असेल तरी आम्हाला नक्कीच गंमत येणार,
हां, आम्हाला तेच आहे म्हणायचं की आमच्या कामातून पाहणाऱ्याला गंमत जम्मत वाटेल, तेव्हा आम्हाला गंमत येईल की अरे गंमत आली,
ते खरं बक्षीस.
कारण आम्हाला ट्रेलर बघूनच एवढं छान वाटलंय, गंमत जम्मत तर आमची नक्कीच होणार आहे 31 ऑक्टोबरला.
ते बक्षीस.
सर, तुम्ही काय सांगाल सिनेमाबद्दल?
मी आता सिनेमाबद्दल काय सांगू, खूप एक तर पहिली गोष्ट ज्या ढोबळ विधान आहे, उत्तम सिनेमा आहे, उत्तम आनंद देणारा सिनेमा आहे. तर ज्या अर्थी आम्ही तो करायचं ठरवलं, निवडला, तर डेफिनेटली आम्हाला आवडला म्हणून आम्ही केला. तर आम्हाला आवडला या गोष्टीचं महत्त्व ज्यांना वाटतं त्यांनी मग आवर्जून जाऊन बघावा. आम्हाला जर स्क्रिप्टच आवडलं, आम्हाला दिग्दर्शकाचं काम आवडलं, आम्हाला हे सगळं सहकलाकार आवडले तर, आणि आम्ही हा सिनेमा आनंदाने केला तर डेफिनेटली तुम्ही तो बघण्यासारखा आहे म्हणून आम्ही इथं सांगायला. खरं तर ही सांगायची गरज भासू नये. तुम्ही असंही नाही सांगता येणार की असा जजमेंट करण्यासारखं नाही आहे की ते विशाखा सुभेदारांनी निवडला म्हणजे कधी कधी त्यांचंही हे चुकू शकतं, निर्णय चुकू शकतो.
चुकतो हा निर्णय चुकू शकतो.
पण मग माझं असं म्हणणं आहे की एक 200-250 रुपयांची रिस्क घेऊन तुम्ही एकदा बघा, नंतर मग आवडला तर घरच्या सगळ्यांना घेऊन जा आणि तेव्हाही आवडलं तर मग जा शेजारपाजाऱ्यांनाही सांगा, नाही आवडला तर नका बघू. याच्यापेक्षा जास्त काय नाही. या माझ्या विधानातच आमच्या सगळ्या टीमचा आत्मविश्वास तुम्हाला दिसेल. आम्हाला स्वतःवर विश्वास आहे, स्वतः केलेल्या कामांवर विश्वास आहे आणि आमच्या लेखक दिग्दर्शकांनी केलेल्या कष्टावर विश्वास आहे. म्हणून मी तुम्हाला असं सांगू शकतो की मी जाहिरात करायला आलो आहे, प्रमोशन करायला आलो आहे, तरीही नाही आवडलं तर नका बघू सांगतोय, म्हणजे मला खात्री आहे की तो आवडणारच.
आवडेल.
बघा, मराठी सिनेमांना हात द्या, उत्तम उत्तम कथा तयार आहेत, त्या तुमच्या पदरी पडतील. नाहीतर मराठी सिनेमा मरेल, उत्तम उत्तम कथा तुम्हाला मिळणार नाहीत आणि काही ठराविक इतर भाषातले 25% सिनेमे
आणि सिनेमाला बघण्याचा जाण्याचा जो आनंद आहे तो सुद्धा गमावा लागतो.
गमावावं. हो हा हा हो.
बायकोला एक छानसा गजरा घेऊन जा, तिला नवी साडी नेसायला सांगा, एक वेगळा अनुभव आहे सिनेमा बघणं.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हिंदी सिनेमातले फार मोठे मोठे कलाकारांचा व्हिडिओ बघितला मी परवा, आणि ते सगळे नवाजुद्दीन सिद्दीकी, परत ते परेश रावळ, आणखी बमन इराणी, ह्या सगळ्यांनी एका वाक्यात सांगितले की मराठी जैसा जो का साहित्य जो है, मराठी जैसा साहित्य हिंदी में नहीं आ रहा है.
आणि तरीही मराठीला प्रेक्षक येत नाही.
हिंदी सिनेमा हा व्हिज्युअल इफेक्ट्सवर भरपूर पैसा घालून जे करतात त्याच्यावर जास्त चालतो. तो गोष्टी एवढ्या सुंदर सुंदर गोड गोड आणि खूप बोलक्या आणि खूप अंतर्मुख करणाऱ्या, शिकवणाऱ्या, हसवणाऱ्या, रडवणाऱ्या अशा गोष्टी ज्या आहेत त्या मराठी इतक्या इतर कुठल्याच साहित्यात नाहीत. हे वर्षानुवर्ष हिंदीमध्ये काम करणारी कलाकार मंडळी ओपनली सांगतायत. तर म्हणूनच मराठी सिनेमा आपण सगळे मिळून टिकवूया मित्रांनो. 31 ऑक्टोबरला वेल डन आई नावाचा सिनेमा आहे, अवश्य बघा.
सुंदर असा सिनेमा आपल्या भेटीला येतोय 31 ऑक्टोबरला, पाहायला विसरू नका वेल done I.
Well done Aai.